परभणी लोकसभा मतदारसंघाचे चळवळीतले उमेदवार माझे मित्र माधव जानकर यांना यांची खून आहे शिट्टी हे संपूर्ण परभणी मतदारसंघाचा जो अनुशेष आहे ते भरून काढण्याकरता आपण सर्वांनी त्यांना शिट्टी या चिन्हावरती मतदान करून त्यांना निवडून द्यावं आणि निश्चितपणे शिट्टीही वाजणारच आणि विकास त्यांच्या माध्यमांना होणारच आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावेत आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणावेत एवढंच आपल्या सगळ्यांना मी मनापासून आपल्या सगळ्यांना विनंती करू बहू मताने निवडून देऊ महादेव जाणकारू आपले खासदार बहू मताने निवडून देऊ महादेव जाणकारू